बंडू इकडे ये. करडांना करडांच्या माग लागतो. बंडू इकडे ये म्हटलं का हाच आला हजार लगेच.
हा ते बी चालतंय, ते तर आधीच आलता मग.
बघा आमचं चाललंय म्हटलं तर लिंबोणी खुरपावा. बघा कसलं गवत आहे लिंबोणीमध्ये. नुसती मारामारी, नुसती मारामारी. भृणा ते बघा त्यांची करड कसं, भ्रूण बघा आपली कसं करडांच्या मागे लागतोय त्यांच्या. ए इकडे ये. ए ए ए उंच कानाच्या. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मध्ये तसं करतोय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई आताच उठून आले, तर पाच वाजले आणि आता मी शेतात आले. हे बघा, हे खुरपायचे आपल्याला. पाच वाजले. त्यांना आणि बघा काय करतात, काय करता?
गवत काढते गवत. नको आहे मला नाही म्हणा यायचं त्याच्यात.
आधी आधी चांगलं बोलले ना, आता म्हणतात मला त्याच्यात नाही म्हणता येत. खाली तिकडं बघा, आपल्या तालीच्या खाली तिकडं पण ते लोक खुरपतात. चला आता आपल्याला खुरपायचं. मला तर आणावं लागेल, उंबरापासून आणावं लागेल मला. बघा ही पोरं आपली आणि हे बघा आपली. पाच वाजता लोक घरी गेली आणि मी रानात आले. हे बघा ह्या मॅडम गेल्या घरी.
शिर्डीने आमच्या मी कुठे केलती ना.
घरी का गेला तेवढं लवकर?
आता टाइम झाल्यावर कवर बसती रानात.
जाऊ बाई आमच्या लाजतायत बोलायला. मला नाही बाई येत त्याच्यामध्ये बोलायला असं म्हणतात. मला त्यात नाही येत बोलायला त्यात. आणि ह्याचं काय चाललंय, ह्याचं काय चाललंय, उकरा उकरी. ए सोन्याचा गड्डा आहे का तिथं? हंडा आहे का रे सोन्याचा? <laughs> आ सोन्याचा हंडा आहे टायगर? बघ लागला उकरा. टोगलं कोकळू हे कोकडू हे उकडतं नुसतं, उकडतं उकडतं. हे बाळ माझं, हे बाळ एक मिनटं बाळ बसू देत नाही कोणाला. ह्या बघ चावाचा, हे बघ चावायला. बघ चल उतरा खाली, तुम्ही खाली उतरायच्याच लायकीचे. चला चला नको बोल. कंटाळा आला, खुरपूच वाटत नाही. इतकं लग इतकं कडक राहणार लोखंडासारखं टाण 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 नुसतं खुरपं वाजते त्याच्यावर. लिंबोणी पण आहे आणि हे जरा पण रान मऊ नाही, एवढा मोठा पाऊस झाला ना वाहवणी. मी पण खिशात घेते असं ते गवत, ते एक गवत आहे ते, बापरे बापरे बापरे, लईच ते अफाट होतंय. ए राखणदार, ए राखणदार, ए रखवाली करणारे लाखनदार, ए लाखनदार बाबू, ए लाखनदार बाबू, हं? अरे बाबू, राखणदार बाबू, हे माझे राखणदार बाबू, लय राखणदार माझ्या मोठा आहे बाई. हा टुक टुक टुक, इकडे बघतो टुक, तिकडे बघतो टुक. ओ कोण दाबू पाय, माझे सोन्याचं पाय. बस बस बस, सरक बाजूला, सरक बाजूला. आता कुठे खुरपण होतं का? आता छोटा दिवस आहे, सहा वाजता लगेच काळोख होतो. ज्वारीची पेरणी लागली पेरायला माणसं ज्वारी. तर आम्हाला कधी पेरायची काय माहिती, आपल्याला कधी पेरायचे हो? तांदूळ भिजू घालायचे तर आपल्याला अनारशाला लक्षात राहत नाही, काल घालून म्हटलं, कालच दहा दिवस झाले. मग आता आज काढून ठेवलेत बाहेर, असं हॉलमध्ये ठेवलेत सोप्यावर, म्हणजे गेलं की आपली नजर जाईल, म्हणजे आपल्याला भिजत घालायला तांदूळ अनारशाला. गाजर आलेले आहेत बऱ्याच ठिकाणी आपल्याला गाजर संक्रांतीला निघालं बघा, बघा हे मस्ती. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. अनारसेसाठी तांदूळ निवडते, अनारसे भिजत घालण्यासाठी, अनारसेसाठी. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.